वीरशैव लिंगायत समाज अक्षय तृतीयेस शिव बसव जयंती उत्साहात साजरी करणार. अशोक स्वामी. इचलकरंजी. अक्षय तृतीय दिवशी इचलकरंजी येथील महानगरपालिकेच्या मालकीच्या महात्मा बसवेश्वर बहुउद्देशीय सभागृह व उद्यान, सांगली रोड, सांगली नाका, इचलकरंजी येथील छत्रपती शिवाजी महाराज व वीरशैव लिंगायत धर्माचे संस्थापक महात्मा बसवेश्वर यांची संयुक्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येणार आहे. दिनांक तीस एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता वीरशैव लिंगायत समा समाजातील सर्व पोट जातीमधील बंधू भगिनींच्या वतीने महात्मा बसवेश्वर बहुउद्देशीय सभागृह व उद्यान, जय सांगली नाका, इचलकरंजी येथे शिवबसव प्रतिमा पूजन करण्यात येणार आहे. यावेळी जन्मोत्सव, सुंठवडा वाटप तसेच खीर प्रसाद वाटप व वीरशैव लिंगायत समाजातील महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ हे आयोजित करण्यात आला आहे. यावेळी अनेक वक्ते शिवबसव यांचे गुणगान करणार आहेत. या कार्यक्रमासाठी खासदार धैर्यशील दादा माने, रामदार आमदार राहुल आवाडे, माजी खासदार राजू शेट्टी, माजी आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेशराव हाळवणकर, महापालिकेचे आयुक्त तथा प्रसार प्रशासक सौ पल्लवी पाटील, माजी प नगराध्यक्ष सौ ॲडव्होकेट अलका स्वामी, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, सामाजिक कार्यकर्त्या सौ स्मिता तेलनाडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते मदनराव कारंडे, नगरसेवक प्रकाश पाटील, उदय पाटील, सौ शुभांगी माई इत्यादी मान्यवरांना निमंत्रित करण्यात आले आहे. याचवेळी महात्मा बसवेश्वर बहुउद्देशीय सभागृह व उद्यानाचे प्रवेशद्वारावरील नामकरणाचे उद्घाटन करण्यात येणार आहे. तर या समारंभास इचलकरंजी परिसरातील वीरशैव लिंगायत समाजातील बंधू भगिनींनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावे असे आवाहन समस्त वीरशैव लिंगायत समाज व नियोजित वीरशैव उत्कर्ष मंडळ इचलकरंजी यांच्या वतीने अशोक स्वामी यांनी केले आहे.